असं आहे की मी दत्तक घेतल्यानंतर दोनच वर्षात माझं राज्य इथनं गेलो होतं, पण तरी नाशिकला मी कधी सोडणार नाही. नाशिकवर माझं प्रेम आहे, त्याच्यामुळे कोणी टीका करो कोणी काही करो, पण नाशिकमध्ये मागच्याही काळात कुंभमेळ्याकरता सगळा निधी मी मुख्यमंत्री म्हणून उपलब्ध करून दिला होता. त्याही काळात जे जे काही या ठिकाणचे विकासाची कामं होती आपण केली. आताही मोठ्या प्रमाणात कुंभाची कामं तर आपण करतोच आहोत. जवळपास पाच हजार कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली आहेत, दोन हजार कोटीची अजून आपण सुरू करणार आहोत. पण त्यासोबत आता समृद्धी महामार्गामुळे एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून नाशिक तयार झालं आणि मी अनेक कंपन्यांची नावं सांगितली की ज्या महत्वाच्या कंपन्या, ज्या रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत, या नाशिकला आलेल्या आहेत आणि अजून वेगवेगळ्या कंपन्यांची आमची चर्चा चालली आहे. तर पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक ही देखील नाशिकमध्ये येणार आहे. आणि त्याचसोबत आम्ही आता नाशिकला वाढवण बंदराशी देखील जोडतो. तीन वर्षात जेव्हा वाढवण बंदर सुरू होईल त्यावेळी नाशिकची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे नाशिक एक असं केंद्र बनेल की ज्याला जेएनपीटी पोर्ट आणि वाढवण पोर्ट या दोघांचीही कनेक्टिव्हिटी असणार आहे आणि त्यामुळे एक मोठी औद्योगिक इकोसिस्टीम ही नाशिकमध्ये तयार होईल. त्याही संदर्भात आपली चर्चा चाललेली आहे आणि कुंभापूर्वी त्याचं काही विस्तारीकरण आपण करण्याचा प्रयत्न करतो.